नमस्कार मित्रांनो, यूट्यूबर ज्योती मल्होत्राच्या बाबतीत जे काही खुलासे होत आहेत ते धक्कादायकही आहेत आणि डोळे उघडायला लावणारेही आहेत. ज्या काही गोष्टी समोर येत आहेत त्यानुसार 2023 साली ती पहिल्यांदा पाकिस्तानला गेली, तिला 10 दिवसाचा व्हिसा मिळाला. त्यानंतर ती महिनाभर पाकिस्तानला गेली, तिकडनं ती महिनाभर चीनमध्ये गेली, तिकडनं ती नेपाळला गेली. म्हणजे हे सगळे चीनच्या प्रभावाखालचे देश आहेत. आणि मग इंडोनेशिया असेल किंवा थायलंड असेल, हे सगळे आग्नेय आशियातले देश. ज्या बातम्या टेलिव्हिजनवर दाखवत आहेत त्याच्यामध्ये थोडासा मसाला असेल, अतिशयोक्ती असेल, त्यामुळे मी काय अगदी त्या टोकापर्यंत जात नाही आहे की तिला मुरिदकेमध्ये हेरगिरीचं प्रशिक्षण मिळालं वगैरे. जे जो दहशतवादी त्यांना ज्या तिथे ट्रेनिंग दिलं जात होतं तिकडे त्या सगळ्या पुरुषांच्यात हिला पण दहशतवादाचं ट्रेनिंग दिलं वगैरे. चार्जशीट येऊ दे किंवा त्याच्याबाबत अधिकृत घोषित होऊ दे, मग त्याच्याबद्दल बोलणं योग्य ठरेल. पण या निमित्ताने जी समस्या ज्याचा मी आधीच्याही व्हिडिओत उल्लेख केला ती पुन्हा एकदा प्रकर्षाने जाणीव त्याची होते. मुद्दा ज्योती मल्होत्राचा नाही आहे. असे अनेक डझन लोक पाकिस्तानला गेलेले आहेत. चीनला जाऊन आलेल्यांची संख्या जर बघितली तर त्याच्यामध्ये इतकी मोठी संख्या आहे आणि त्याच्यामध्ये संघ परिवार भाजपातलेही अनेक लोक आहेत. त्याच्या आधी काँग्रेसचं UPAचं सरकार होतं तेव्हा त्यातलेही अनेक लोक होते. आणि हे सगळे लोक तिकडे गेले असताना कोणाशी भेटले, काय बोलले, काय केलं ह्याची सगळी माहिती बाहेर निघाली तर अनेकांची राजकीय करिअर बर्बाद होऊन जातील. मी असं नाही म्हणत आहे की सगळे काही पाकिस्तानसाठी, चीनसाठी आणि अशा सगळ्या हेरगिरीच्या गोष्टी करतात. राजनयिक संबंधांमध्ये त्या त्या देशातल्या प्रभावशाली व्यक्तींना किंवा तरुणांना आपल्याकडे यायची, शिकायची किंवा एक पर्यटक म्हणून यायची संधी देण्याची पद्धत खूप पूर्वीपासून आहे. अगदी पंतप्रधान नरेंद्र मोदी पण एक तरुण कार्यकर्ते म्हणजे अमेरिकेला जाऊन आले होते. अमेरिका जगभरातल्या तरुणांना अशा प्रकारच्या संधी उपलब्ध करून देते. भारतही अनेक देशातल्या इन्फ्लुएन्सर्सना आपल्याकडे एक भारत दर्शनासाठी आणतो. माझी स्वतःची पार्श्वभूमी जसे म्हटलं की मी एक विद्यार्थी कार्यकर्ता म्हणून काम करत असताना एक महिन्याभरासाठी जगभरातल्या तरुणांना ज्यांच्यामध्ये नेतृत्व गुण आहेत त्यांना भारतात आणायचं आणि त्यांना आधुनिक भारताची, बदललेल्या भारताची ओळख करून द्यायची, अशा एका कार्यक्रमात मी वर्षभर काम केलं होतं.
आणि त्यामुळे ही गोष्ट काही नवीन नाही आहे. मुद्दा असा आहे की त्याच्यामध्ये आता प्रभावशाली कोण, म्हणजे पूर्वी प्रभावशाली व्यक्ती म्हणजे जे तिकडच्या विद्यापीठातले टॉपर असायचे किंवा जे पत्रकार असतील किंवा जे सगळे रिसर्चर्स असतील, त्यांना अशा प्रकारचं निमंत्रण असायचं, त्यांना स्कॉलरशिप्स आणि अशा गोष्टी मिळायच्या, ज्या माध्यमातनं या सगळ्या गोष्टी व्हायच्या. मला तर याचा खूप चांगला अनुभव आहे, कारण जेव्हा मी अशा पद्धतीने कार्यकर्ता म्हणून काम करत होतो, म्हणजे परदेशी तरुणांना भारतात आणायचं, तेव्हाच जगात या सगळ्या आश्चर्यकारक घटना होत होत्या. युक्रेनमधली क्रांती, ऑरेंज रिव्हॉल्युशन म्हणतात, तेव्हा ती होत होती. आणि या निमित्ताने माझे जगभरातले तेव्हा सगळे जे पूर्व युरोपीय देश आहेत, त्याच्यामध्ये रोमेनिया असेल, बुल्गेरिया असेल, मोल्दोवा असेल, पोलंड असेल, युक्रेन असेल, लॅटविया, लिथुएनिया, चेक रिपब्लिक, हंगेरी आणि काही दक्षिण अमेरिकेतले देश, या सगळ्या देशातल्या माझ्या वयाच्या तिकडच्या तिकडच्या देशामध्ये विद्यार्थी चळवळीत काम करणाऱ्या लोकांचा समावेश तेव्हा होता. अजूनही त्यातले काही जण संपर्कात आहेत. पण मला तेव्हा आश्चर्य वाटायचं की खास करून युरोपमध्ये, पूर्व युरोपमध्ये कशा प्रकारे अमेरिका, US aid आणि युरोपीय महासंघ, युरोपियन युनियनचा इरॅस्मस नावाचा कार्यक्रम असायचा. त्या निमित्ताने असे विद्यार्थ्यांची देवाणघेवाण आणि काय करायचे तर विकेंडला जाऊन पार्टी करायचे आणि त्याचा सगळा खर्च युरोपीय महासंघाकडनं इरॅस्मस प्रोग्रॅमच्या अंतर्गत केला जायचा, US एडकडनं. आणि मग म्हणजे या गोष्टी केवळ योगायोग नाही आहेत की मग यांच्यापैकी बऱ्याच देशांमध्ये orange revolution, purple revolution, velvet revolution, फलाणं रिव्हॉल्युशन, रोज रिव्हॉल्युशन झालं. मुद्दा असा आहे की अशा प्रकारचे प्रयत्न केलं जाणं ही काही नवीन गोष्ट नाही आहे. चीनच्या बाबतीत तर चीन मोठं मॅग्नेट आहे. म्हणजे जो चीनला जाऊन आलाय अशा कार्यक्रमाखाली त्याची सगळी कुंडली चीननी काढून घेतलेली असणार, याच्यामध्ये काही शंका नाही. मुद्दा असा आहे की या सगळ्या घटकांमध्ये आता नवीन एक जमात सहभागी झाली आहे. ती जमात आहे इन्फ्लुएन्सर्सची. म्हणजे प्रथमदर्शनी असा प्रश्न कोणालाही पडेल की त्या ज्योती मल्होत्राला काय माहिती असणार आहे. म्हणजे तुम्हाला आम्हाला समजा जायचं असेल की मला मुंबईतला किंवा मी ठाण्यात राहतो तिथे कुठेतरी एअरपोर्टचा बेस आहे, मला तिथे फिरकूनही देणार नाही, किंवा सैन्याचा बेस आहे तिथे मला जाऊनही देणार नाहीत, कारण तिथे जायला परवानगी नाही आहे. आणि त्यामुळे मी जर एक सामान्य यूट्यूबर असेल तर एवढी मी काय माहिती द्यायची ठरवली तरी नेमकी कसली माहिती देणार?
असा विचार लोकांच्या मनात येणं स्वाभाविक आहे. आणि जर ही माहिती पुरवत होती तर जे बिर्याणी बहादर पाकिस्तानला जाऊन आलेले आहेत पत्रकार, विचारवंत, सामाजिक कार्यकर्ते, गेल्या अटलजींच्या काळापासून ते आत्तापर्यंत त्यांना कोण भेटलं होतं, त्यांना त्यांच्याकडनं कोण कशी कुठली माहिती काढली होती, याचा पण हिशोब होणार आहे का, हा प्रश्नही विचारला जाऊ शकतो. परंतु सांगायचा मुद्दा हा की आता हे याच्यामध्ये ही जी एक इन्फ्लुएन्सर नावाची जमात सहभागी झाल्यापासून ह्याला सगळ्याला वेडेवाकडे पाय फुटलेले आहेत. जी गोष्ट ज्योती मल्होत्राच्या बाबतीत समोर येते की तिकडे ती गेली, तिकडे त्या पाकिस्तानच्या दिल्लीतील उच्च आयुक्तालयाकडून तिला एक कॉन्टॅक्ट पुरवण्यात आला की माझा मित्र आहे, तो तुझ्यासाठी काहीतरी भेटी अरेंज करेल. मग त्या मित्रांनी तिच्यासाठी मरियम नवाज पासनं ते पाकिस्तानच्या सुरक्षा यंत्रणेतल्या वगैरे या लोकांच्या भेटीगाठी आयोजित केल्या. पुन्हा हे सगळं उजळ माथ्याने चालू आहे, हे सगळं व्हिडिओ बनवून त्याचं यूट्यूबवर टाकणं चालू आहे. म्हणून बघा, एखादी गोष्ट लपून छपून केली जाते तेव्हा त्याचा संशय येतो. जेव्हा एखादी गोष्ट उजळ माथ्यानी खुलेआम केली जाते, यूट्यूबवर व्हिडिओ टाकतोय, तेव्हा त्याचा संशय येणं अवघड आहे. म्हणजे तो संशय केव्हा यायला होता की पाकिस्तानला दुसरी भेट महिनाभराची, तिकडनं चीनला भेट महिनाभराची आणि मग या देशांमध्ये भेट. आणि हाही त्यातला फारसा महत्त्वाचा मुद्दा नाही आहे. मुद्दा काय आहे बघा, गेल्या काही महिन्यांमध्ये, वर्षामध्ये सगळ्याच राजकीय पक्षांमध्ये एक इन्फ्लुएन्सर्स यांचा खूप दबदबा झालेला आहे. याच्यामध्ये आमच्यासारखे राजकीय विश्लेषण करणारेही लोक येऊ शकतात, पण असे जे इन्फ्लुएन्सर्स आहेत की ज्यांचा राजकारणाशी काही संबंध नाही आहे, असे लोक मंत्र्यांच्या घरी गणपतीची आरती करायला काय जातात, त्यांच्या घरी पारंपरिक मराठी पद्धतीचं जेवण जेवायला काय जातात, त्यांच्याबरोबर ते सण काय साजरे करतात. अगदी आपले परराष्ट्र व्यवहार मंत्री डॉक्टर जयशंकर यांनी त्या बिअर बायसेपवाल्या, ज्यांनी नंतर जी अभद्र भाषा वापरली, त्याच्याबरोबर मुलाखत दिली, घेतली गेली. पंतप्रधानांनी अशा सगळ्या इन्फ्लुएन्सर्सना बोलवलं, त्याच्यातले किती जण पाकिस्तानला जाऊन आलेले, चीनला जाऊन आलेले. कारण हे जे सगळे इन्फ्लुएन्सर क्लास लोक आहेत त्यांच्यावर पटकन संशय येत नाही, कारण तो काय करणार आहे, त्याला कुठे राजकारणातलं काही कळतं, त्याला कुठे काय माहिती. पण हा धोका खरा इकडे आहे की हा एक त्यातला पाकिस्तानला जाऊन आला, त्याचे व्हिडिओ बघितले की चार जणांना वाटतं की जे ट्रॅव्हल ब्लॉगर आहेत त्यांनाही वाटतं की चला आपण पण पाकिस्तानला जावं. कारण काय म्हणतात ना, जिथे उत्सुकता त्या देशांबद्दल जास्त असते जिथे फारसे कोणी जात नाहीत.
मानवी स्वभाव आहे. उद्या कोणी अफगाणिस्तानला जाऊन आलं तर मी तो व्हिडिओ नक्की बघीन, कारण अफगाणिस्तान कसा आहे याच्याबद्दल माझ्या मनात उत्सुकता आहे. कोणी म्यानमारला जाऊन आलं तर तो मी व्हिडिओ नक्की बघीन, कारण म्यानमारबद्दल माझ्या मनात उत्सुकता आहे. आणि मग एकदा तुम्ही या सर्किटवर आलात की मग तुम्ही एक इन्फ्लुएन्सर दुसऱ्याला सांगतो, दुसरा तिसऱ्याला सांगतो, मग तिघांना कोणता तरी राजकीय नेता बोलवतो. काँग्रेसच्या काळात तर या निवडणुका अख्ख्या काँग्रेसनी या सगळ्या यूट्यूब इन्फ्लुएन्सर्सच्या मदतीने लढल्या. सगळेच जण काही त्यातले राजकीय विश्लेषण करणारे नव्हते. म्हणजे तुम्ही पत्रकारांना धाब्यावर घेऊन जाता, पत्रकारांशी संवाद साधता, ते बरोबर आहे. तसं तुम्ही यूट्यूबर नाही धाब्यावर घेऊन गेलात तरी काही त्याच्यामध्ये फरक पडत नाहीये, इंस्टाग्रामर्स नाही घेऊन गेलात तरी. पण हा जो विचार सातत्याने राजकीय व्यवस्थेमध्ये आज शिरलेला आहे की राजकारणावर व्हिडिओ केला तर काय, कारण लगेच कळतं की हा भाजपाच्या विचारांचा आहे का काँग्रेसच्या विचारांचा आहे का अमुक विचारांचा आहे. पण त्याच्याऐवजी जर तुम्ही फूड ब्लॉगर्सना, ट्रॅव्हल ब्लॉगर्सना, कल्चरल ब्लॉगर्सना वगैरे अशा प्रकारे जर कल्टिवेट केलं, आता कल्टिवेट करण्याच्या याच्यात जसे राजकीय पक्ष आणि राजकीय नेते तसे त्याच्यात जर ISI आणि चीन आणि अन्य देशाच्या संस्था जरी सहभागी झाल्या तर मग हे खडे वेगळे कसे काढायचे तांदूळातनं? कारण हे इतके बेमालूमपणे सगळे मिसळले गेलेले आहेत. आणि दुसरीकडे आपण यालाच सगळ्याला क्रिएटर इकॉनॉमी, मी मगाच्या व्हिडिओतही हे केला होता, तेव्हा कोणीतरी त्याच्यावर एक आक्षेप नोंदवला होता की याच्यामध्ये पंतप्रधान नरेंद्र मोदींना कशाला ओढताय. मी काय नरेंद्र मोदींना ओढत नाही याच्यामध्ये, पण दुसरीकडे ही गोष्ट खरी आहे की भारतासारख्या देशात जिथे 1-2 कोटी लोक मार्केटमध्ये येत आहेत, रोजगार मिळवण्याच्या याच्यात येत आहेत, एवढ्या नोकऱ्या उपलब्ध नाही आहेत आणि मग स्वतः स्वतःचा व्यवसाय सुरू करताना यूट्यूब व्हिडिओ करणं, इंस्टाग्राम रील्स बनवणं, फेसबुक रील्स बनवणं हा बिन भांडवलाचा धंदा एका प्रकारे बऱ्याच जणांसाठी असू शकतो. पण याच्यामध्ये कोण लोक कोणाच्या गळाला लागू शकतात आणि ते गळाला लागले आहेत का नाही हे ओळखणार कसं, याची एक यंत्रणा ही तयार करणं आवश्यक आहे. मी काही त्याच्यामध्ये सरकारी यंत्रणेला दोष देत नाही, कारण हजारो लाखो लोक आज यूट्यूबवर कंटेंट तयार करतायत. किती लोकांना तुम्ही ट्रॅक करणार, किती लोकांची माहिती काढणार? हे तुम्ही सरकार तर काय असा नियम करू शकत नाही की तुम्हाला व्हिडिओ बनवायचा असेल तर तुम्हाला FR ह्याच्यामध्ये जाऊन रजिस्ट्रेशन करून आणा आणि मग प्रत्येक रिपोर्ट करा. असं झालं तर हे क्षेत्र वाढणारच नाही. म्हणजे एकीकडे आपल्याला स्वतःला हे क्षेत्र वाढायला, त्याच्यामध्ये जास्तीत जास्त रोजगार तयार व्हायला आणि त्याच्याद्वारे देशाची सॉफ्ट पॉवर जगभरात जायला हवी आहे. पण दुसरीकडे या सगळ्याचा फायदा जर बाहेरच्या देशातल्या आणि खास करून ज्यांना भारतात दहशतवादी हल्ले घडवून आणायचे आहेत किंवा भारतातला नॅरेटिव्ह चेंज करायचा आहे अशा गोष्टींसाठी वापरला गेला तर काय करणार, हा मुद्दा महत्त्वाचा आहे.
पण चांगली गोष्ट ही आहे की ही ज्योती मल्होत्रा सगळं खुलेआम करत असल्यामुळे तिच्या व्हिडिओत बऱ्याच काही गोष्टी आलेल्या आहेत. आता त्याचं जर ट्रॅकिंग केलं, ती गेल्या वर्ष, दीड वर्ष, 2 वर्षात कोणाकोणाला भेटली, तर एकातनं दुसरा, दुसऱ्यातनं तिसरा, तिसऱ्यातनं चौथा, अशी एक मोठी रिंग एक्सपोज होऊ शकेल, जे प्रथमदर्शनी वाटतंय. अजून मी काही जसे म्हणलं की जोपर्यंत आता याचा तपास NIAनी आणि मिलिटरी इंटेलिजन्सनी वगैरे हाती घेतलेला आहे, तो त्यांनी पूर्ण करावा आणि त्याच्यात अधिक गंभीर गोष्टी बाहेर येतील. पोलिसांच्या तपासापेक्षा ते जास्त महत्त्वाचं आहे. ते बाहेर आल्यावर त्याच्याबद्दल सविस्तर भाष्य करणं योग्य ठरेल. पण सांगायचा मुद्दा हा आहे की ही अशा प्रकारे देशात हे जे मोबाईल नेटवर्क आहे, जे हातात मोबाईल किंवा गोप्रो कॅमेरा किंवा असं काहीतरी घेऊन जे देशभर फिरतात, त्याच्यातनं जो इंटेलिजन्स गॅदरिंग तयार होतं, ओपन सोर्स इंटेलिजन्स, हा काही कोणी गुप्त ठिकाणी जाऊन कोणी रेकॉर्ड करत नाही, पण त्या गोष्टीचा अर्थ लावणं किंवा मग हे जे ज्योती मल्होत्राचेच काही व्हिडिओ प्रसिद्ध झालेत की पहलगाम हल्ल्यानंतर तिने भारतीयांवरही त्याचा दोष दिलेला होता, अशा प्रकारे जनमत प्रभावित करण्यासाठी यांचा केला जाणारा उपयोग, हे जो हिमनग ज्याचं टोक दिसतंय पण जो बुडलेला हिमनग आहे त्याच्याबद्दल आहे. पाकिस्तानबद्दलच्या गोष्टी बाहेर येतीलही, समजतीलही, पण बाकीचे देशांकडनं जेव्हा अशा गोष्टी केल्या जातात तेव्हा त्याच्याबद्दल कशा प्रकारे आपण गोष्टी शोधू शकणार? आणि दुसरीकडे आपणही अशा गोष्टी करायला पाहिजेत. म्हणजे याच्यात कोणी तुम्हाला अडवलेलं नाही आहे. तुम्ही बाहेरच्या देशात जा, तिथल्या लोकांना, प्रभावशाली लोकांना भारतात आणा, त्यांना भारताबद्दल जागरूक करा, त्यांना भारताबद्दल बोलायला लावा. आणि त्यामुळे या सगळ्याची एक मोडस ऑपरेंडी तयार होणं आवश्यक आहे. अन्यथा साप चावून गेल्यावर आपण नुसतं जमिनीवर काठी आपटत बसलो की साप साप करून त्याने 4 दिवस मनोरंजन होईल, पण पुढचा हल्ला करण्यासाठी इनपुट कुठून मिळतंय, कोणाकडून मिळतंय, त्याच्या अजाणतेपणी मिळतंय, जाणतेपणी मिळतंय, हे सगळं समजणं अतिशय अवघड होणार आहे. ज्योती मल्होत्रा हे हिमनगाचं केवळ टोक आहे. हा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर कृपया लाईक करा, शेअर करा आणि हे चॅनल सबस्क्राईब करण्याची विनंती आहे. तुर्तास इथेच थांबतो. पाहत रहा MH 48.